वळूयात पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याशिवाय कोल्हापुरात येऊ नये असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तर कार्यकर्ते काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामधील मतदारांचे आभार मानण्यासाठी म्हणून उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जात आहेत. मात्र शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याशिवाय कोल्हापुरात येऊ नये, त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाला विरोध असणारे कार्यकर्ते काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा कोल्हापूर दौरा आहे, मात्र शक्तीपीठ महामार्गासंदर्भात जे कार्यकर्ते आहेत ते मात्र आक्रमक झाल्याचं कळत आहे.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज कोल्हापूर जिल्ह्यात दौऱ्यावर आहेत आणि राधानगरीतील सरवडे गावामध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे. शिवसैनिक आणि सगळ्या जनतेचे आभार मानण्यासाठी ते येत आहेत. परंतु शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, त्याचबरोबर कोल्हापूर शहराची हद्दवाढ व्हावी यासाठी कोल्हापुरातील काही कार्यकर्ते आक्रमक आहेत. गेल्या काही दिवसापासून ते आंदोलन करत आहेत, शक्तीपीठाचं असेल, हद्दवाढीचं असेल. त्यामुळे संध्याकाळी येणाऱ्या 5 वाजता येणाऱ्या उपमुख्यमंत्री यांच्या रस्त्यावर काळे झेंडे दाखवणे किंवा त्यांना जाब विचारणे यासाठी ते अग्रेसिव्ह असतील. आता आज सकाळपासून कोल्हापुरामध्ये पालकमंत्री आहेत, वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ आहेत, त्यामुळे कोल्हापुरातील पोलिसांनी बंदोबस्त कडक होत लावलेला आहे. परंतु कुठल्या दिशेने कार्यकर्ते जातील हे सांगता येत आणि कार्यकर्ते कालपासूनच पोलिसांनी त्यांना एकेकाला नोटीस बजावलेलं आहे. त्यामुळे कार्यकर्ते कुठला कार्यकर्ता कधी काय करतील सांगता येत नाही जान्हवी.
जी
त्यामुळे चोख बंदोबस्त कोल्हापुरामध्ये आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे कोल्हापूर दौऱ्यावर आहेत आणि या ठिकाणी हे आक्रमक पवित्रा घेऊ शकतात.